क्रमांक सहा मधून धावली गाडी आय गावदेवी प्रसन्न दिनेश हिरामन पाटील श्लोक आणि सार्थक पलवान मुंबई खर्डी व चंद्रपुरी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
ते काय पडेल ते नंबर टेकरवाल्या पाशी
सुटला.
सुटला गट क्रमांक सतरा सुटला. आणि
सतरा मध्ये लढत चालू झाली. कोण कुठल्या तासात न पळतय पंच निकाल बघून निकाल द्या.
आड्याल कालगावकर, पड्याल अमरावतीकर, तिकडं माळशिरसकर, पड्याल माळशिरस, तिकडं वेळापूर, पड्याल नेपतगाव, नांदोरेकर. अतिशय सुंदर आणि लोणंदकरात लढत. बाबासाहेब ठवरे यांचंही सरसे असं स्वागत आहे.
हा या ठिकाणी मगाशी सुंदर अशी गाडी पळाली गोविंद ड्रायव्हरनी रामोस गोविंद ड्रायव्हर रामोसवाडीकरांच्याबद्दल आरडीकरांचा डमरू आणि त्याच्यासोबत जलवा पळाला. सुंदर अशी गाडी पळवली गोविंद ड्रायव्हरनी. घरचा साज पळाला त्याबद्दल गोविंद ड्रायव्हर आपल्याला एक हजार रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचन करण्यासाठी एक हजार रुपयाचं पारितोषिक आलं. गोविंद ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे.
निकाल घ्या, घ्या अठरा लावून घ्या.
किती नंबर?